टप्पावाढीकरिता महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्याकडून काही माहिती सध्या प्रसिद्ध होत आहे. आंदोलनाचा 43वा दिवस आणि यामध्ये पाठपुरावा करण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत देखील काही शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे. आमदार प्रकाश आबिटकर हे यांच्यातर्फे ही भेट घेण्यात आलेली आहे. गुरुवार शिष्टमंडळाने ही भेट घेतली आहे. कालच मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. येत्या कॅबिनेटला हा विषय पूर्णपणे मार्गी लागणार असून तात्काळ GR काढणार असल्याचे सांगितले. आपल्या विषयाकडे मी जाणीवपूर्वक लक्ष घातले असून मी आपल्या पाठीशी असल्याचे देखील सांगितले. तसेच संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल देखील जे आमदार आहे यांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. धोका होणार नाही यासाठी पूर्णपणे सावध, तर शिक्षकांचं धोका होणार नाही यासाठी आम्ही पूर्णपणे सावध आहोत. आता शासनाने अंत पाहू नये. ज्या ठिकाणी फाईल आहे त्या ठिकाणावरून क्षणात फाईल मागून निर्णय घेण्याची ताकद या शासनामध्ये आहे. यासाठी 2 महिने वाट बघायची गरज नाही असं देखील काही शिक्षकांचं मत समोर येत आहे. असंख्य शिक्षक कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन करत आहे. तर या पद्धतीने जी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती कोल्हापूर या ठिकाणी शिक्षक आंदोलन करत आहे यांच्याकडून देखील शालेय शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांच्या समवेत पाठपुरावा सुरू आहे, संपर्क सुरू आहे. जे आमदार आहेत तेथील श्री प्रकाश आबिटकर यांच्यामार्फत हा पाठपुरावा सुरू आहे. निश्चितच आता येत्या काळामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे हा विषय येतोय का की पुन्हा पुढचा आठवडा यामध्ये सांगण्यात येतोय, याकडे सुद्धा महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.